हे यार खरं त्या लाईटमुळे काही दिसत नाही रे पुढं. इकडे इकडे.
नाही रे का.
तर चला आता गाड्याला उतरून दिले, तर बघा सलाईन लावली त्याला परत. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉग मध्ये, नवीन व्हिडिओ मध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आता टाइम होत आहे 6 वाजून 15 मिनिटं. बट माझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटलं नसतं 6 वाजून 15 मिनिटं होत आहे, संध्याकाळ होती. बट थोडं थोडं नॉर्मल पाऊस चालू आहे. आता मी आलेलो आहे गोल्डमध्ये, अगरबत्ती लावायची आपल्याला. जस्ट इतक्या आलो, अगरबत्ती वगैरे लावून आपल्याला लगेच जायचं हॉस्पिटलला. माझा लहान भाऊ आजारी आहे, त्यामुळे त्याला सलाईन वगैरे चालू आहे, त्यामुळे मला जायचं हॉस्पिटलला. आणि जस्ट तिथं जवळच आहे हॉस्पिटल, आणि मामाची छोटी गाडी घेऊन जायची अल्टो. तर बघूया आता जाताना पाऊस लागतो का नाही. आता तर नॉर्मल येतोय बघा, थोडा थोडा येतोय, बट सांगता येत नाही आता रस्त्याने किती येतो, जास्त येतो कमी येतो. तर चला आता अगरबत्ती वगैरे लावली आहे, तर आता आलोय गाडीकडे. गाडी काढूया पटकन, इथून पार्किंगमध्ये थोडा वेळ लागतो काढायला, पटकन काढूया. चला आता जाऊया इथून निघूया. तर चला आता गाडी तर काढली मागून, हे बघ बसला काढली गाडी. तर आता जाऊया.
तू
तर इकडे पेशंट आणि इकडं हा गाडी आपला, जसं की बघितलं आपण व्हिडिओमध्ये याला. तर पेशंट घेतली काचवरती करून बघा सलाईन लावली त्याला, चौथी सलाईन वाटतं ना. हां, तर चला आता इथून निघूया.
You are so smart आधी.
मित्रांनो आता घरून तर निघालेले मस्त, जाऊया आता. पाऊस तर चालू नाही, पण बघूया आता येताना चालू होतो का किंवा मध्ये चालू होतो रस्त्यात काय. तर इकडे आपला दीपक भाऊ भेटलाय.
ए घर गाडी चालू, घर गाडी चालू.
नमस्कार.
अरे इकडे पेशंट आजारी, तू काय नमस्कार करू राहिला?
येतोय का कुठं शर्मा डॉक्टर?
हा, त्यांच्या मम्मीला 3000 रुपये आले. ए 3000 रुपये आले ना तुम्हाला?
हा.
3000 रुपये आले ना?
नाही ना.
शिंदेचा भाग. इकडे इकडे इकडे.
नाही रे का.
तर चला आता गाड्याला उतरून दिले, त्याला हाकलते घरी. तर इथून मारायचा लेफ्ट, इथं जवळच दवाखाना आहे. तर बघा इथं आहे सिटी बसचा स्टॉप. बघा इथे एक सिटी बस आहे, ती पुढे एक दोन सिटी बस आहे, चार असतात तिथे, हिच्या पुढे पण एक असते. आता नाही, आपलं आलेलं आहे हॉस्पिटल आहे बघा इथं जवळच आहे पुढे. तर आता आलंय हॉस्पिटल, भाऊ चाललाय. तुम्ही जातो का? तुम्ही जातो का? तू का जातो?
2 मिनिटात आलो.
ये लवकर ये. चालला आता चालेल लावायला. मी थांबतो गाडीतच इथे. तर इथं गाडीजवळ पण कोण नाही, इथं जवळच आहे म्हणल्यावर काय.
ऐक ना, लावतोय.
काय रे लावली का सलाईन लावली? काय म्हणतो?
काय 2 मिनिटं काय लाव.
तर गाडी थोडी रस्त्यात लागलेली आहे, आपण थोडी साईडला घेऊन घेऊ. टाइम होत आहे 6 वाजून 23 मिनिटं. तर एकदम फॉग जमा झालेला आहे. आम्ही काचा पॅक केलेला आहे ना, त्याच्यामुळे बघा दाखवतो तुम्हाला आता. हे बघा पूर्ण फॉग जमा झालेला आहे काचेवरती, त्या काचेवर पण जमा झालेला आहे आणि मागं आपल्याला दिसणार नाही, त्याच्यामुळे चला पटकन आपण फॉग झालेला आहे तो पुसून घेऊ.
हा फॉग जमा झाला का समोरच्या काचे दिसत नाही ना, त्यामुळे प्रॉब्लेम होऊन जातो. मस्त झाडाखाली दवाखाना आहे बघा सरांचा, मस्त झाडी इथं. आणि इथं आपली गाडी लावलेली आहे. इकडं मंदिर आहे मस्त. जय श्रीराम. आणि असा पण आज शनिवार आहे मित्रांनो, जसं की माहिती आहे तुम्हाला, त्याच्यामुळं. अरे किती वेळ लागतोय?
आताशी पहिली सलाईन.
अरे बापरे, आज तर लय वेळ लागला. टाइम होत आहे 8 वाजून 5 मिनिटं आणि पेशंट आलेले आहे मस्त. अरे उठे पटकन, जरा बसू दे ना, पटकन उठ. घराकडे जायला निघालो पण जे व्हायचं तेच झालं बघा. जोरदार पाऊस चालू झालेला आहे आणि समोर पण दिसत नाही बघा, फॉग जमा झालाय काचेवरती, दिसत नाही. दुसऱ्या रस्त्याने आलोय, <laughs> पर लाईट पण लावलाय, हळूहळू चाललोय. जर पाऊस येतोय एकदम रे. हे यार खरं त्या लाईटमुळे काही दिसत नाही रे पुढं. हे बाय, तर चला आयसी मुळे मस्त जो फॉग होता जमा झालेला तो गेलाय पूर्ण. तर मित्रांनो जोरदार पावसात पोहोचलेलो आहे घरी. तर चला रे पटकन गेट उघडा. तू उतर पहिले खाली, आता गेट लावेल तसंच उतर आता. इकडून उतर मग चल पटकन. तर इकडे आपले पेशंट साहेब बसलेले पुढं मस्त. इथं सलाईन लावली. ओके वाटतं ना बघ आता. हे उघड पटकन. हा, जोरदार पाऊस येतो, कसा आवाज येतोय बा. आलेलो आहे घरी आणि गाडी पार्किंग मध्ये वगैरे लावून दिली. तर आता लावूया गेट. आता टाइम होत आहे 8 वाजून 45 मिनिटं. जस्ट इतक्यात आलो आम्ही, गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली. आता आपल्या गोल्डकडे आलो तर अगरबत्ती वगैरे लावली, बघितली अगरबत्ती संपलेली आहे. तर अगरबत्ती संपली, आजचा आपला ब्लॉग पण इथे संपवतो. पाऊस पण चालेल जोरदार. तर मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ट्रिपमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you and sweet dream and thank you so much for watching. Bye bye.